कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदासाठी अठ्ठावीस एप्रिलला निवडणूक पार पडली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी गटाने अठरा उमेदवार उभे केले होते. त्यापैकी दहा जागेंवर उमेदवार निवडून आले. निवडून आलेल्या उमेदवारांपैकी शिवसेना शिंदे गटाचे मनोज नाल्हे यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड करण्यात आली, तर राष्ट्रवादीचे केशव सोळंके यांची उपसभापतीपदी निवड करण्यात आली. सभापती व सभापतीचे कार्यकर्त्यांनी पेढे भरून गोड तोंड केले. निवडणूक प्रक्रिया यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, अन्न व औषधी प्रशासन मंत्री संजय राठोड, राष्ट्रवादीचे नेते वसंतराव घुईखेडकर यांनी पार पाडली. निवडीनंतर घुईखेडकर असे म्हणाले की आपल्याला गड मिळाला पण सिंह गेला असे मत व्यक्त केले. यावेळी अनिल लिंगावार, दामोदर मुंजेवार, वैशाली मासाळ, प्रवीण राठोड, दीपक आडे, शंभू नेवारे, इंद्रजित चव्हाण, रुपेश गुल्हाने, रितेश चिरडे, भरत मसराम निवडून आलेले संचालक यावेळी उपस्थित होते.
नेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत एक शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं ही संस्था ही शेतकऱ्याची आहे आणि म्हणून या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं जरी आम्ही वेगवेगळा विचार प्रवाह जरी आमचा वेगळा असला पण शेवटी ज्या मतदारसंघात आम्ही काम करतो त्या शेतकऱ्याच्या हितासाठी, सर्वसामान्याच्या हितासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकत्र आला आणि त्या पद्धतीने आमच्या उमेदवारा ठरल्यात आणि त्या पद्धतीने आमच्या आमचे अठराच निवडून यायला पाहिजे अशी परिस्थिती होती होती आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांपुढे गेलो, मतदारांपुढे गेलो. मतदारांनी जो काही आम्हाला विश्वास दिला त्या मतदारांनी आमची दहा लोकं निवडून दिलीत. त्या सर्व मतदारांचा मी विशेषतः मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर ज्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या सर्व तमाम कार्यकर्त्याचा मी मनापासून आभार मानतो. आणि आज सभापतीच्या निवडणुकीमध्ये मनोज नाल्हे असे यांना सभापतीपदी आणि उपसभापती बंडू सोळंके यांना दोन्ही उमेदवार यांना निवडून निवडून दिलं त्याबद्दल सर्व संचालकाचा मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि सर्व कार्यकर्त्यांनी, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हिरिरीने भाग घेऊन या निवडणुकीमध्ये ज्यांनी भाग घेतला, ज्यांनी आमच्या मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, ज्या मतदारांनी सहकार्य केलं त्यांचा विशेषतः आभार मानतो. आणि ती असो आपले दहा दहा लोक निवडून आठ लोक आज पराभूत झाले असेल पण त्यांनी सुद्धा खचून जाता कामा नये. संजूभाऊ आणि आम्ही त्यांच्या भविष्यात येणाऱ्या कुठल्या ना कुठल्या निवडणुकीमध्ये निश्चिततेनं त्यांचा वाटा, त्यांना त्यांचा सन्मान निश्चिततेनं संजूभाऊ करतील आणि राष्ट्रवादीच्या वतीने आम्ही सुद्धा करू, याच्या निश्चिततेनं आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि विशेषतः या निवडणुकीमध्ये भाऊरावजींनी जी काही महत्त्वपूर्ण भूमिका एक टीम वर्क म्हणून ज्यांनी काम केलं, आम्ही असे म्हणेल की आपण असं म्हणतो की नाही एखादा आज आपण गड जिंकला पण आमचा सिंह गेला, ही खरी वस्तुस्थिती आहे. पण असो जे काही असेल ते झालं, पण याच्या पुढच्या भविष्य काळात निश्चिततेनं संजूभाऊलाच्या माध्यमातून आज संजूभाऊ राज्याचे मंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासाच्या संदर्भात संजूभाऊनी त्या पद्धतीचं त्यांनी एक प्लॅन आउट केलेला आहे की उद्या शेतकरी भवन इथे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या मुला मुलींचे लग्न असेल, कुठला कार्यक्रम असेल किंवा ओटे जे कमी पडत आहेत शेतकऱ्याला, जी स-, सगळ्यात मोठी समस्या आहे ती सुद्धा समस्या असेल. एवढंच नाही, काट्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो सुद्धा संजूभाऊ सोडतील. अशी जी विकासाची काटा झाला आहे, पण जी काही अशी विकासाची जी काही प्रश्न असेल ज्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून या तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना त्यांना न्याय मिळाला जाईल, त्यांची कुठेही अडचण राहणार नाही. ज्या ज्या काही सुविधा कारंजा मार्केट कमिटीमध्ये आहेत किंवा हिंगणघाट मार्केट कमिटीमध्ये दिसाल, या नेर मार्केट कमिटी या पाच वर्षातली या यवतमाळ जिल्ह्यातली नाही विदर्भातली एक नामांकित पद्धतीच्या पद्धतीत चांगलं काम करणार आहे. संजूभाऊच्या नेतृत्वामध्ये ही कृषी उत्पन्न समिती निश्चिततेने वाटचाल करेल अशी मी तुम्हाला निश्चिततेने संजूभाऊच्या वतीनं ग्वाही देतो. आणि पुनश्च एकदा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांचं मी मनापासून विशेषतः मतदार बांधवांचं आमच्यावर जो विश्वास टाकला, दोन्ही पक्षावर विश्वास टाकला त्याबद्दल मतदार बंधूंचं पुनश्च एकदा मी मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
नेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी झगडणारे सर्व आमचे स संचालक मंडळ हे एकत्र येऊन त्यांनी सभापतीपदी मनोज नाल्हे आणि उपसभापतीपदी बंडू भाऊ सोळंके यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि सहकार नेते सन्माननीय वसंतरावजी घुईखेडकर यांच्या मार्गदर्शनानुसार सहकार क्षेत्रामध्ये चांगलं काम आम्ही या भागामध्ये करू, शेतकऱ्यांना अपेक्षित असलेलं काम करू, शेतकऱ्यांना या कृषी उत्पन्न बाजार समितीमधून चांगली सुविधा कशी मिळेल याच्यासाठी आमचे सर्व संचालक खऱ्या अर्थानं काम करतील असा विश्वास या ठिकाणी मला आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.